पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या घटनेतील फरार असलेल्या आरोपी दत्तात्रय गाडेला तब्बल बहात्तर तासानंतर गुरुवारी रात्रीच्या वेळी शिरूरमधील गुनाट गावातून अटक करण्यात आली आहे. आता या आरोपीला नेमकं कसं पकडलं हे पाहूयात. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय I love नगर. बुधवारी पहाटे घडलेल्या या घटनेनंतर पुणे पोलिसांनी तातडीने या प्रकरणाचा तपास सुरू केला. घटनास्थळी उभी असलेली ही बस पुरावे नष्ट होऊ नयेत म्हणून तिथून हलवण्यात आली. तसेच पुण्यातील रुग्णालयामध्ये उपचार चालू असलेल्या पीडित तरुणीकडून तिचा जबाबही घेण्यात आला. बस स्थानक परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. यात आरोपी दत्तात्रय गाडे हा तरुणीला बसमध्ये नेत असल्याचं तसेच या घटनेनंतर बसमधून खाली उतरून निघून जात असल्याचं दिसून आलं. आरोपीची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी त्याचा कसून शोध सुरू केला. त्याचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी तेरा पथकं तैनात केली होती. तसेच त्याचा पत्ता सांगणाऱ्या व्यक्तीला एक लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलं होतं. या आरोपीची माहिती मिळाल्यानंतर त्याच्या घरीही चौकशी करण्यात आली, मात्र तो घरी नसल्याचं दिसून आलं. त्याचा मोबाईल बंद असल्याने पोलिसांना त्याचं लोकेशन ट्रॅक करण्यात अडचणी येत होत्या. अशातच पोलिसांना गुरुवारी सूत्रांकडून आरोपी दत्तात्रय गाडे हा शिरूरमधील गुनाट या गावी लपल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांची दहा पथकं त्याला अटक करण्यासाठी गुनाट गावात दाखल झाली. गुरुवारी दिवसभर पोलीस आरोपीचा शोध घेत होते. रात्रीच्या सुमारास दत्तात्रय गाडे गावात एका नातेवाईकाकडे पाणी पिण्यासाठी येऊन गेल्याची माहिती संबंधित गावकऱ्याने पोलिसांना फोन करून दिली. तिथून आरोपी गावातल्याच एका ऊसाच्या शेतात जाऊन लपल्याचं पोलिसांना समजलं. त्यावेळी पोलिसांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने गाडेला शोधण्यास सुरुवात केली. मध्यरात्रीनंतरही पोलिसांचा ड्रोन ऊसाच्या शेतावर फिरून आरोपीचा शोध घेताना दिसत होता. शेतामध्ये त्याचे कपडे सापडल्याने पोलिसांना तो त्याच ठिकाणी असल्याचा संशय आला. डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून पोलिसांनी गाडेचा शोध सुरू केला. या शोध मोहिमेमध्ये गावकऱ्यांनी देखील पोलिसांना मदत केली. अखेर कॅनॉलच्या खड्ड्यातून बाहेर आलेला दत्तात्रय गाडे मध्यरात्री पोलिसांच्या हाती लागलाय. पुणे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून न्यायालयाने आरोपी दत्तात्रय गाडेला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र दत्तात्रय गाडेला न्यायालयात हजर करण्यापूर्वी त्याने तरुणीवर अत्याचार केला नाही, आमचे सहमतीने संबंध झाले असा दावा पोलिसांसमोर केला आहे. त्यामुळे आता हे प्रकरण नेमकं काय वळण घेणार हे पाहणं येणाऱ्या काळात औत्सुक्याचं ठरणार आहे.